वेळ काढून इथे आलात. एका चांगल्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे फर्निचर क्लस्टर. बऱ्याच दिवसापासून तुम्ही ऐकत असाल फेसबुकवर, व्हॉट्सअपवर फर्निचर क्लस्टर, फर्निचर क्लस्टर, पण नेमकं काय आहे फर्निचर क्लस्टर आणि आपल्या सुतारांना त्याचा कसा फायदा होणार आहोत त्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचा आपल्या पिढीला, पुढच्या पिढीला आणि पुढच्या येणाऱ्या बऱ्याच पिढ्यांना त्याचा कसा फायदा होईल ते आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला काही प्रश्न पडले असतील मध्येच तर तुम्ही ते विचारू शकतात, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण घेऊन इथे एकदम फ्रेश फ्रेश माइंडने फ्रेश माइंडने जायचं आहे आणि त्या क्लस्टरवर कसं काम करता येईल किंवा आपल्या तालुक्यात, आपल्या गावात ते क्लस्टर कसं होईल ह्यावर भर द्यायचा आहे. जसं आपण कोकणात बघितलं असेल की काजू क्लस्टर आहेत बरीचशी, आंबा क्लस्टर्स आहेत, जांभूळ क्लस्टर आहेत. ह्या धर्तीवर आपल्याला आपल्या फर्निचरचं एक क्लस्टर करता येईल. तर त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करायला वामदेव मानकर साहेब आलेले आहेत पुण्यावरून. ते आपल्याला आता सविस्तर माहिती देतील. जर तुम्हाला काही प्रश्न विचारला तुम्ही हात विचारून तुम्ही हात वरती करून तुम्ही तो प्रश्न विचारू शकता, कारण जेणेकरून तुमच्या प्रश्नांच्या निरसनाने इतरांना पण त्याचा फायदा होईल. तर मी मानकर मानकर साहेबांकडे माईक देतो.
माईक नको, असाच आवाज जरा बऱ्यापैकी होईल.
चालेल.
थोडं पुढे येऊन बोलतो. आपलं सर्वांचं आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत. इथे लेक्चरबाजी होणार नाही, इथे होणार आहे चर्चा. म्हणजे तुमचे प्रश्न माझे उत्तर, माझे प्रश्न तुमचे उत्तर. जेवढं मी बोलणार तेवढं तुम्ही पण बोलायचं. तर आपण आपल्या ह्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. पूर्वी आपले वाडवडील, आजोबा असतील, वडील असतील, तर त्यांच्याकडे जी हातेरी होती ती कुऱ्हाड होती, वाकास होतं, टिकरं, पटाशी, गिरमीट अशा प्रकारची साधनं होती. ती साधनं आता आपल्याकडं कोणाकडंच नाही, म्हणजे आपण वापर करत नाही, कारण का बदलत गेले, टेक्नॉलॉजी बदलली. मग काय आलं, आपल्याकडं हँडटूल आले, कटर मशीन आले, त्याच्यानंतर ड्रिल मशीन आली, त्याच्यानंतर हॅमर मशीन आली, आता राउटर मशीन आली. आपल्याला हँडटूल आहेत आणि या हँडटूलने आपण आपली कामं करतोय. आताच्या याच्या पुढची आहे ना वेगळी टेक्नॉलॉजी येत चाललेली आहे. वेगळी म्हणण्यापेक्षा ही टेक्नॉलॉजी अनेक दिवसापासून आहे, पण आपल्या त्या वापरात नाही आहे. तर त्याच्यामध्ये आहे टेबल सॉ आहे, पॅनल सॉ आहे, एज बेंडिंग मशीन आहे, त्याच्यानंतर सी एन सी राउटर आहे, त्याच्यानंतर होल घेणारे ते वेगवेगळ्या मशीन आहेत. तर या प्रकारच्या सगळ्या मशिनरींची आहे ना पुढच्या काळामध्ये आपल्याला वापर करणे हा गरजेचा भाग झाला आहे.
मी अगदी चॅलेंजली सांगतो की या पाच वर्षामध्ये ना हे सगळं चित्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदललेलं असेल. जे आपण आज काम करतोय ना ते पाच वर्षानंतर हे काम आपल्याला करता येईल किंवा या प्रकारचं काम आपल्याला मिळेल याची आता आपल्याला शाश्वती देता येत नाही, कारण ही टेक्नॉलॉजी खूप फास्ट बदलत चाललेली आहे. सुरुवातीला हिंजेस होत्या कशा, पार्लमेंट हिंजेस होती, साधे हिंजेस होत्या, साधारण तीन प्रकारच्या हिंजेसशिवाय दुसऱ्या हिंजेस नव्हत्या. पराची हिंजेस होती, एक दरवाजाला लांब लागायची, एक लागायची. आता त्या हिंजेस आपल्याला पाहायला सुद्धा मिळत नाही. आता या हिंजेस आल्या. सुरुवातीला आपले एल हिंजेस होती, डब्ल्यू हिंजेस होत्या, त्याच्यानंतर आपल्या वेगवेगळ्या छोट्या हिंजेस होत्या. आता त्याच्यामध्ये बदल झाला आहे, डक हिंजेस म्हटलं जातं आहे, कन्सेप्ट म्हटलं जातं आहे, अजून खूप फरक आहे. आता आपण जे दरवाजांना फिटिंग लावतो त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारच्या हिंजेस आहेत, त्या डिग्री वाईज विभागल्या गेलेल्या आहेत. म्हणजे आपण जे आर्ट हिंजेस लावतो, म्हणजे टेक्नॉलॉजी आहे ना दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे. आणि या टेक्नॉलॉजीतला सगळ्यात पुढचा अवतार ज्याला ए आय म्हटलं जातं, हे नवीन कन्सेप्ट आलेली आहे की याच्यामध्ये ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपण जर रोबोट वगैरे जर पाहत असेल तर रोबोटच्या साहाय्याने जे कामं केली जातात साधारण आहे ना ती थीम आपण डोळ्यासमोर ठेवायला हरकत नाही. ही टेक्नॉलॉजीमधली सगळ्यात हायेस्ट आहे. आणि अशा प्रकारची जर टेक्नॉलॉजी आपल्याकडं आली तर आपल्या सगळ्या कारागिरांच्यावर, जे आपण कष्टकरी आहे त्यांच्यावर नेमका काय परिणाम होणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. कारण आर्टिफिशियल जर जे आलं इंटेलिजन्स तर आपल्या हाताला काम किती राहील हा सुद्धा भाग आहे. आणि त्याच्यामुळे ना हा एक आपण वेगवेगळ्या पद्धतीने विचार करत चाललेलो आहे. दुसरी गोष्ट, मी माझं नाव तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, माझं नाव आहे वामदेव मानकर. मी वामदेव नाव ऐकलंय कुठं? ऐकलंय का तुमच्या पाहण्यात कुठं कुठाचं आहे का? माझं नाव वामदेव आहे. वामदेव आपलं विश्वकर्माचं जे एक मुख आहे त्याचं नाव आहे वामदेव. ते प्रचलित नाही आहे, थोडंसं युनिक आहे, वेगळा मुद्दा सांगायचा म्हणून सांगितलं. तर आपला हा जो सगळा समाज बांधव आहे, जो कारागीर आहे, ज्याच्यामध्ये आपण फॅब्रिकेशनची कामं करतो, फर्निचरची कामं करतो, त्याच्यानंतर इतर बांधकामांच्या पॅरलल जी समांतर जी कामं येतात की ज्याच्यामध्ये ॲल्युमिनियम स्लायडिंग केबिन वगैरे अशा प्रकारची कामं येतात, या सगळ्या प्रकारची कामं आपण एका ठिकाणी केली म्हणजे आपण आपला कारखाना उभा केला आणि या कारखान्यामध्ये या सगळ्या आधुनिक प्रकारच्या मशिनरी आणल्या तर आपल्याला त्याचा मोठा फायदा होईल. की ज्याच्यामध्ये ना माझं एक म्हणणं आहे की जर आपण एखाद्या फ्लॅटचं काम घेतलं, टू बी एच केचा फ्लॅट असेल, आपल्याकडं बहुतेकांच्याकडं आता चार पाच कारागीर तो कोणाकडे नाहीतच.
बहुतेकांच्याकडं कोणाकडेच नाही आहेत. अगदी मी सुद्धा कामं करतो, भरपूर कामं केली, पण माझ्याकडं सुद्धा आहे ना आता कारागीरच नाही आहे. म्हणजे आपण स्थानिक आहोत, त्याच्यामुळं माझ्याकडं कोण तयार झाला, वर्ष दोन वर्ष काम केलं की तो स्वतंत्र काम करतो, माझ्याकडे परत कामाला येत नाही. आपण कितीही चांगली ट्रीटमेंट द्या तरी येत नाही, कारण त्याचं ते वेगळं होतं. यू पी बिहार किंवा इकडून जे लोक येत आहेत ना, ते एका एका माणसाकडे येत ना कितीही दिवस राहतात, कारण त्यांना फक्त काय रोज मिळवायचा असतो, त्यांना त्यांची स्वतंत्र कामं मिळत नाहीत. आपल्याला आपल्या ओळखी आहेत, नातेवाईक आहेत, त्याच्यामुळं आपला माणूस वेगळा होतो. म्हणजे याचा अर्थ आपल्यामध्ये युनिटी नावाचा हा भागच राहत नाही तेवढा. त्याच्यामुळे माझं काही काम कुठं अडकलं आणि मी दहा जणांना फोन केला तरी माझ्या मदतीला कुणीही येत नाही. म्हणून काय काय विचार करायचा की चला आपल्या मदतीला कुणीतरी पाहिजे. क्लस्टरची योजना ज्या वेळात मांडले ना, त्याच्यामध्ये आपले फर्निचर उद्योगातले किंवा सुतार काम करणाऱ्या लोकांचे जेवढे बॅकड्रॉ आहेत, त्यातल्या ज्या मायनस बाजू आहेत, निगेटिव्ह गोष्टी आहेत, त्या निगेटिव्ह गोष्टी त्याच्यामध्ये निघतील आणि आपण जास्त नफा मिळवण्याच्याकडे आपली कशी वाटचाल होईल त्याच्यासाठी आहे ना हे फर फर्निचर क्लस्टर्स आहे. मी पहिले आहे ना एक थीम सांगतो अजून एक दोन तीन मिनिटामध्ये, आणि त्याच्यानंतर आहे ना आपण चर्चेला सुरुवात करूया. तर ज्या वेळात आपण हा फर्निचरचा कारखाना उभा करू ना, तर त्या वेळात एक साधारण आहे ना म्हणजे मी गेलेली कॉस्ट की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या मशिनरी आपण त्याच्यामध्ये घेतोय, त्याच्यामध्ये मी सांगितलेल्या टेबल सॉ येईल, पॅनल सॉ येईल, त्याच्यानंतर एज बेंडिंग मशीन येईल, सी एन सी राउटर येईल, मोठा एअर कॉम्प्रेसर येईल, कारण आपण पेन शॉप पण त्याच्यामध्ये करणार आहोत. वेल्डिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत ते पण त्याच्यामध्ये आले पाहिजेत, कारण आपल्याला ही सगळी कामं एकमेकाशी कनेक्टेड आहेत. आता जे आपण फर्निचरचं काम करतोय याच्यामध्ये ॲक्सेसरीजला किंवा टेक्नॉलॉजी म्हणून यूज करताना आहे ना, आता आपण बेडला यूज करताना जर ते वाकू नये म्हटलं तर तिथं आपण स्टील बार लावतो, किंवा आता फोल्डिंग जे बेड वगैरे बनवतो त्याला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सेसरीज आपल्याला कराव्या लागतात, तर त्याच्यामध्ये फॅब्रिकेशनचं काम येतं. बिल्डिंगचं काम जर घेतलं तर त्याच्यामध्ये सुद्धा फॅब्रिकेशनचं काम येतं, रेलिंग येतात, खिडक्याचे हे येतात. म्हणजे ही सगळी कामं आपली कामं आहेत आणि म्हणून ती आपण एका छताखाली केली तर ते खूप चांगलं होतं. शंभर कारागीर एकत्र आले आणि त्यांनी सहकारी संस्था स्थापन केली, जे काय भांडवल असेल तर सुरुवातीचं, आणि तशा प्रकारे जर युनिट उभं केलं तर आपल्या सगळ्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगार मिळू शकतो. ही त्याच्यातली एक मोठी कन्सेप्ट आहे. मुळात विचार करताना आपण हा विचार करतो की एक समूह शक्ती, संघटित शक्ती आपल्याला मिळेल, त्याच्यामुळे आपल्यातल्या कोणीही आपल्याकडे कारागीर नसले आणि तरी आपण काम स्वीकारलं तरी ते काम आपल्याला कारखान्यामध्ये तयार करून मिळेल, कमी माणसामध्ये कमी वेळेमध्ये पाहिजे त्या क्वालिटीचं. कारण कारखान्यात होणारा माल हा शंभर टक्के क्वालिटीचा राहतो. पॅनल सॉनी ज्यावेळात कटिंग होती त्यावेळेला दोन्ही जुळवलं पीस तो परत तर जॉईंट कुठे आहे ते सुद्धा आपल्याला दिसत नाही, एवढं ॲक्युरेसीचं काम असतं. त्याच्यामुळे आपण टेक्नॉलॉजीचा आधार घेतला पाहिजे. याच्यातली गंमत सांगताना म्हटलं जातं की भारतात नाही जगात नोकियाचा मोबाईल सगळ्यात श्रेष्ठ होता. नोकिया सगळ्यात भारी होता, त्याच्या इतकं मार्केट कोणाचंच नव्हतं. अगदी म्हणजे मोबाईलच्या मार्केटमध्ये नव्वद टक्के मार्केट नोकियाचं होतं. आता नोकिया आपल्याला पाहायलाही मिळत नाही, कारण जसं बदल होतोय ते बदल नोकियाने स्वीकारले नाही. म्हणजे आपले टच स्क्रीन आले, अँड्रॉइड आले, जी नवीन टेक्नॉलॉजी आहे ना ती टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, त्याच्यामुळे नोकिया या स्पर्धेतून बाद झाला. आता जीव धरण्याचा प्रयत्न करतोय, पण नोकियाला आता ती बाजारपेठ परत मिळणार नाही, कारण एकदा गेलेली संधी आपल्याला परत मिळत नाही. हे असल्या अनेक उदाहरणावरून तुम्हाला.